हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीमध्ये. पंचक हा नवा कोरा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि आज माझ्यासोबत दिलीप सर आहे. सरांचा इंटरव्ह्यू करायची माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती, आता ती सरांनी पूर्ण केली आहे, त्यासाठी सर खूप खूप धन्यवाद. पण एक पंचक हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, तर ती भूमिका तुमच्यापर्यंत कशी आली आणि एकंदरीत काय भूमिका आहे?
ना भूमिकेचे माझ्या बाबतीत सिनेमाचं म्हणशील तर एक 3-4 निकष असतात. एक तर ते सिनेमा खूप विषय चांगला हवा, आशय चांगला हवा, स्टोरी त्याची चांगली हवी, किंवा दिग्दर्शक खूप हे हवा आणि रोल आव्हानात्मक हवा, मी आधीपर्यंत न केलेला असा रोल हवा असं. तर त्या ह्याच्यात आणि कधीकधी तुम्हाला तुमचे मित्र म्हणा किंवा दिग्दर्शक म्हणा किंवा निर्माते म्हणा प्रेशराईज करतात, तुमच्यावर दडपण आणतात की ह्या कराच ना, कराच ना, आणि कधी कधी तुम्ही फसता सुद्धा. म्हणजे केलेला सिनेमा चांगला नसतो किंवा अपेक्षा नसताना चांगला होतो सुद्धा. तर याच्यामध्ये मला असं वाटलं की माझ्या रोलपेक्षाही हा विषय जो आहे तो जरा वेगळा आहे. म्हणजे त्याला डार्क ह्युमर म्हणतात की ज्याच्यावर एरवी विनोद होऊ शकत नाही. मृत्यू ह्याच्यावर विनोद नाही होऊ शकत, पण ह्याचा हा ह्याच्यात विषय आहे तो, आणि त्याच्यावर सुद्धा फार मजेशीर पद्धतीने त्यांनी हा विषय मांडलेला आहे त्याच्यात की भीती जी आपल्या मनामध्ये असते त्या भीतीचे किती प्रकार असतात, किती रूपं असतात. त्या घरातल्या माणसांना त्या भीतीने ग्रासलेलं आहे, ते भीतीचं सावट या घरावर आहे आणि ते बघणाऱ्याला विनोदी वाटतं. म्हणजे आम्हाला ते ज्यांना ते सोसावं लागतं त्यांना ती ट्रॅजेडी आहे, पण लांबून बघणाऱ्याला कॉमेडी आहे. असा बॅलन्स त्यांनी साधला आहे. म्हणजे ते हां, म्हणजे ते इतकी त्यातली कॅरेक्टर्स इतकी फनी आहेत, इतकी त्यातलं म्हणजे एकूण सगळ्यांचं वावरणं, या भीतीला तोंड देणं. आणि पंचक लक्षात असेल की तो जे स्लोगन येतं आता कोणाचा नंबर, हो, म्हणजे ते एक घरात मृत्यू घडला आहे आणि ते असं नक्षत्र आहे की त्याच्यामध्ये आता घरात 5 मृत्यू घडणार आहेत. तर त्याच्यामुळे तो सस्पेन्स जो आहे तो खूप विनोदी आहे त्याच्या घरातला. आणि त्याच्यामध्ये जो हिरो नाटकाचा सिनेमाचा आहे आदिनाथ कोठारे, तर तो विज्ञाननिष्ठ आहे. माझा रोलसुद्धा माझा मुलगा आहे तो. माझा मुलगा एक मुलगा आनंद इंगळे, दुसरा मुलगा आदिनाथ कोठारे. तर तो माझ्यासारखाच तो कर्मकांडावर विश्वास नसलेला आहे. मी भाऊ, माझं नाव भाऊ आहे. माझा भाऊ म्हणजे माझा सिनेमातला भाऊ बाळ नावाचा आळेकर आणि बहीण आमची उत्तरा नावाची भारती आचरेकर, असे आम्ही भावंड आहोत. तर माझ्या मुलांपैकी एक कर्मकांडावर विश्वास ठेवणारा आनंद इंगळे आणि विज्ञाननिष्ठ आणि याच्यावर अजिबात हे नसलेला आदिनाथ कोठारे. तर हा जो कॉन्फ्लिक्ट आहे, वेगवेगळे वेगवेगळे त्या सिनेमातले लोक कसे वेगवेगळ्या पद्धतीने या भीतीला तोंड देतात हे बघणं, ह्यातला हा डार्क ह्युमर मी म्हणतो तो हा आहे. त्याच्यामुळे हा विषय मला नवीन वाटला, वेगळा वाटला.
आणि खरंच मला पण ट्रेलर आणि टीजर बघून फार आनंद झाला आणि पिफमध्ये पण कमाल रिस्पॉन्स मिळाला होता सिनेमाला. पण
मी तो पाहिलेला नव्हता, म्हणजे मी पहिल्यांदा प्रीमियरला बघणार आहे. मी त्यावेळेला नव्हतो इथे, तर ट्रायल शोही बघितलेला नाही, पिप्सही बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आणखीन सुधारणा झाली असं मी ऐकलं, तर त्याच्यामुळे आता मला कळेल कसं आहे तो प्रीमियरला.
ते ट्रेलर आणि टीजर बघून मला खरंच तो कमाल वाटतो आहे. पण आता आपण खऱ्या आयुष्याबद्दल बोलायला जातोय तर जे कॅरेक्टर आहे तसं दिलीप सरांचं खरं आयुष्य पण तसंच आहे का? तो पण विश्वास करतो की नाही करत बाबा अंधश्रद्धा वगैरे वरती?
हां, नाही, तसं माझं तसं कर्मकांडावर विश्वास नसलेला हे आहे. पण तुम्ही नेहमी जसे आहात तसं तुमचे कॅरेक्टर सिनेमातलं असेल असं नाही. म्हणजे मी स्वतः दिलीप प्रभावळकर म्हणून मी केलेल्या कुठल्याच कॅरेक्टरसारखा नाही आहे. मी जी काही वेगवेगळी कॅरेक्टर्स केली आहेत ते कुठल्याच माझ्यासारखं नाही. माझ्यासारखी भूमिका मला करायला मिळाली नाही अजून.
मला वाटतं की तुमच्यासारखी भूमिका तुम्हाला करायला मिळाली नाही, पण लवकरच तुमची भूमिका कोणीतरी करेल आणि एखादा छान बायोपिक तुमचा येईल असं मला वाटतं.
हां, ती आणि मी केलेल्या भूमिका अनेकांनी केलेल्या आहेत. ते हसवाफसवीमधले वगैरे करतात, ते नाना कोंबडीवाला आणि ते दीप्ती प्रभावळकर पटेल ते कुठे कुठे करत असतात, ते मला कळतं. पण मी अजून माझ्यासारखी भूमिका केलेली नाही.
की ऑडियन्सला फिटनेस बद्दल काय मंत्र द्याल, कारण की ज्या एनर्जीने तुम्ही काम करताय.
ते प्रत्येकाचे एकूण जगण्याची पद्धत असते, प्रत्येकाचे एकूण पिंड असतो, कॉन्स्टिट्यूशन असते, त्याच्यापर्यंत प्रत्येकजण आपापले आपली काळजी, स्वतःची काळजी घेत असतो. तर कामात वेगळं राहणं हे एकच आपल्या आवडीचं काम करत राहणं असं.
तर एकदा पंचकसाठी काय अपील कराल प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की तुम्ही जरूर हे वेगळ्या विषयावरचा, वेगळ्या तऱ्हेने लिहिला गेलेला, दिग्दर्शित केला गेलेला आणि गुणी कलाकारांनी, सगळ्या वेगवेगळ्या वयाचे ॲक्टर्स आहेत त्यांनी अत्यंत उत्तम तऱ्हेने अभिनीत केलेला असा हा सिनेमा थिएटरला जाऊन अवश्य बघावा. तुमची चांगली करमणूक होईल असं मला वाटतं. वेगळाच विषय आहे आणि वेगळाच विनोद आहे या पंचकमध्ये. जरूर बघा 5 जानेवारी.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी Times of Democracy TOD Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.